पुढची बातमी पंढरपुरातून. चंद्रभागेच्या पाण्याचं विद्रुपीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याला तिथं वाढणारं शेवाळं जबाबदार आहे. चंद्रभागेच्या नदीमध्ये शेवाळ्याचं साम्राज्य वाढत चाललंय. परिणामस्वरूप पांडुरंगाच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना अस्वच्छतेचा सामना करावा लागतोय.
पंढरपूरमध्ये लई अति खराब आहे, पाण्यामध्ये शेवाळ लई आहे. 2 वर्षे झालं आम्ही येतो पायवारी, हंगरग्याची दिंडी आहे. पाणी खराब आहे, शेवाळ लई आहे पाणी. काय परिस्थिती आहे, लई खराब परिस्थिती आहे. काय नाही, थोडं व्यवस्था चांगली पाहिजे, पाणी स्वच्छ पाहिजे.
आमचे सहकारी संतोष कुलकर्णी या निमित्तानं फोनद्वारे अधिक माहितीसाठी जोडले जात आहेत. संतोष, आवाज येतोय?
हा सर.
संतोष, शेवाळं वाढत चाललंय, याला पाण्याचा प्रवाह आटणे हे एक कारण आहे की इतरही काही कारण आहेत?
याला प्रमुख कारण पाण्याचा प्रवाह आटणे आहे, कारण चंद्रभागा नदीपात्रातील पाणी कमी झालेलं आहे, पाणी सोडणं गरजेचं आहे. पण त्याचबरोबर चंद्रभागेची स्वच्छता राखण्याची जी प्रशासनाची जबाबदारी आहे त्याकडे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. सध्या जुना दगडी पूल ते पुंडलिक मंदिर जिथं प्रामुख्याने भाविक भक्त स्नान करतात तिथं शेवाळाचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. 8 तारखेला माघी यात्रा आहे आणि तत्पूर्वी चंद्रभागा स्वच्छ करणं, पाणी सोडणं ही प्रशासनाची जबाबदारी होती, पण त्याकडे प्रशासनाने अक्षम्य दुर्लक्ष केल्यामुळे सध्या शेवाळाचं साम्राज्य असून येणारे भाविक भक्त जे भाविक भक्त पंढरपुरात दाखल होऊ राहिले माघी यात्रेसाठी ते शेवाळयुक्त पाण्याचं स्नान करतात आणि त्यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला. प्रामुख्याने त्वचाच्या विकार यामुळे होऊ शकतात असं डॉक्टरांचं सांगणं आहे. सर.
धन्यवाद संतोष या सगळ्या तपशिलासाठी.